हॅलो मित्रांनो, हे बघा, ती बाईमध्ये येऊन दादागिरी करते आणि म्हणते पहिले माझ्या रिक्षाचं सी एन जी भरू द्या. आणि हा माणूस चांगला म्हणतोय, आम्ही एवढे वेळ झालो लाईनीत लागेले, आम्ही काय येडे आहेत. आणि ती बाई म्हणते का मला काम आहे ना, असं तसं बोलते ना आणि चालले बघा. म्हणजे दादागिरी करून मध्येच येऊन रिक्षा लावू राहिलेत. लोक समजावताय तर म्हणते आम्हाला काम आहे, जसं काय आम्ही काय फालतूच बसेल इथं. खरं बायांचं डोकं ना गुडघ्यात असतं, त्यांच्याबद्दल काय बोलावं तर आपलंच केस लागते वापस. तेव्हा दादागिरी करू आलं करताय अजून त्या माणसावरती, त्याला म्हणताय डोकं नको लावू. आता लाल शर्टवाल्यांनी चांगलं सांगितलं ना.